आज आपण हे ओल्या बोंबलाचं लिप्त करूयात. यालाच लसणातले बोंबील किंवा बोंबलाची आटवणी देखील म्हणतात. त्यासाठी बघा, हे असे ओले बोंबील मी चिरून घेतलेत. आता यामध्येच आपल्याला मसाले घालायचे आहेत. malvani मसाला घालते, हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि आमसूल घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. शक्यतो हातानेच हलवायचं म्हणजे सगळे मसाले बोंबलाला व्यवस्थित लागतात. आता हे बोंबील एक 5-10 मिनिटं या हळद मीठ मसाल्यामध्ये छान असे मुरवत ठेवायचे. बोंबील मसाल्यामध्ये मुरत आहे तोपर्यंत इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या या अशा ठेचून घ्यायच्या. कढईमध्ये पळीभर तेल गरम करून घेतले, त्यावर ठेचून घेतलेली लसूण घालायची. बाकी आपण कांदा टोमॅटो काहीच वापरत नाही आहे, त्यामुळे लसूण मात्र बऱ्यापैकी घ्यायची. अगदी मंद आचेवर लसूण छान अशी परतून घ्यायचे. हे असं हलवत राहायचे आणि लसूण परतली गेली की गॅस बंद करायचे. आता यामध्ये रंगाचं तिखट आणि थोडीशी हळद घालते. आपण सगळे मसाले आधी बोंबलालाही लावलेत हे लक्षात घेऊन थोडेसेच मसाले पुन्हा घालायचे आहेत. लसूण हलकीशी परतल्यावर आपण गॅस बंद करायचा आहे हे लक्षात ठेवा. पुन्हा एक 5-1 मिनिटांनी तेलाचं तापमान थोडंसं कमी झालं की यामध्ये हे हळद मीठ मसाला लावलेले बोंबील घालायचे. बोंबील हे अगदीच नाजूक असतात आणि गरम तेलात घातले तर ते मोडू शकतात, त्यामुळे 5-1 मिनिटं थांबायचं आणि मग हे बोंबील घालायचे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. पाणी हे अगदी बेताने घालायचं, कारण ओल्या बोंबलाला स्वतःचं असं बऱ्यापैकी पाणी सुटतं. लक्षात घ्या, आत्तापर्यंत गॅस बंदच होता, आता मात्र अगदी मंद आचेवर गॅस सुरू करायचा आहे. झाकण घालायचं आणि 2-3 मिनिटं हे लिप्त आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. ओले बोंबील हे पटकन शिजतात, त्यामुळे फार असं शिजवायचं नाही, नाहीतर बोंबलाची भुर्जी होईल. हे असं लपतपीत ओल्या बोंबलाचं लिप्त चपाती, भाकरी, भातासोबतही अगदी सुरेख लागतं. तुम्ही नक्की करून बघा. अगदी साधंसं आणि मोजक्याच साहित्यात होणारी ही ओल्या बोंबलाची आटवणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. धन्यवाद.